नमस्कार, GI news चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. सीआयपी पोल्ट्री फार्मला अखेर सुप्रीम कोर्टाचा दणका, शेडेश्वर ग्रामपंचायतला दिलासा, तर पोल्ट्री फार्मला लागणार आता कुलूप. umred तालुक्यातील sirsi सर्कल अंतर्गत येणाऱ्या शेडेश्वर गट ग्रामपंचायतमधील मानोरी येथे अवैधरित्या उभारण्यात आलेल्या सीआयपी पोल्ट्री फार्मला अखेर सुप्रीम कोर्टाने दणका देत त्यांची याचिका फेटाळल्याचे वृत्त नुकतेच आमच्या चॅनलला प्राप्त झाले आहे. 2019मध्ये कुठलीही अधिकृत परवानगी न घेता सीआयपी पोल्ट्री फार्म मानोरी गावालगत सुरू करण्यात आले होते. परंतु येथील दूषित पाणी, कोंबड्यांची घाण व इतर दूषित वातावरणाने मानोरी, केसलापूर व किन्हाळा येथील नागरिकांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण झाला होता. गावकऱ्यांनी एकत्र येत ही पोल्ट्री फार्म बंद करण्यात यावी असा ग्रामसभेमध्ये ठराव घेतला. हे वृत्त कळताच पोल्ट्री फार्मचे संचालक रणधीर सोमकुवर यांनी न्यायालयामध्ये धाव घेतली व पोल्ट्री फार्म वाचविण्याचा प्रयत्न केला. तेथे त्यांना निराशाच पोटी आली. तालुका दिवाणी न्यायालय, जिल्हा सत्र न्यायालय, उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ आणि सरतेशेवटी सर्वोच्च न्यायालय अशा एकंदरीत सर्वच न्यायालयामध्ये त्यांनी याचिका दाखल केल्या. परंतु न्यायालयाने दणका देत याचिका फेटाळल्याने आता पोल्ट्री फार्म बंद केल्याशिवाय दुसरा पर्याय शिल्लक नसल्याचे समजते. शेडेश्वर गट ग्रामपंचायतमधील लोकप्रतिनिधी व गावकरी यांच्या एकजुटीमुळेच त्यांना हा विजय मिळवता आला. उशिरा का होईना, परंतु अखेर ग्रामस्थांना त्यांच्या गावाच्या सुरक्षिततेचा विजय न्यायालयाने त्यांच्या पदरात पाडल्याने तीनही गावामध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता sirsi सर्कल प्रतिनिधी अमित नवनागे.